राज्य शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना अनुसूचित जातीच्या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला जात असून त्यामुळे आमचे आर्थिक शोषण होत आहे. म्हणूनच महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब संघटनेच्या वतीने रविवारी सकाळी दहा ते चार या कालावधीत कल्याणमधील के सी गांधी स्कूलमध्ये राज्य अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. या अधिवेशनात राज्य शासनाने प्रत्येक समाजासाठी विशेष समिती गठीत करत त्या त्या समाजाच्या विकासासाठी राज्य शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा, ज्यामुळे आजवर वंचित राहिलेल्या सर्व समाज घटकांना विकासाची संधी मिळू शकेल, अशी मागणी या अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य शासनाकडे केली जाणार आहे. तसेच आपल्या समाजाच्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचा प्रश्न शासनाने मार्गी न लावल्यास या सरकारच्या विरोधात मतदान करण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला.
कास्ट्राईब महासंघाचं हे राज्य अधिवेशन आहे आणि हे मोठ्या प्रमाणात आम्ही या कल्याणला साजरं करत आहे. कास्ट्राईब संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली माजी सनदी अधिकारी एच जी सुरटकरांनी केलेली आहे. या अधिवेशनामध्ये मुख्यत्वे जे प्रश्न आहेत, हे सरकार, हे शासन मागासवर्गीय विरोधी आहे हे लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच पदोन्नतीतल्या आरक्षणाचा त्यांनी बंद केलेला आहे आणि त्यामध्ये खुल्या प्रवर्गातून त्या जागा भरल्या जात आहेत. जवळपास सत्तर हजार अधिकारी कर्मचारी आमचे या पदोन्नतीपासून वंचित राहिलेले आहे. आमची महत्त्वाची मागणी आहे की ज्या प्रकारे अनुसूचित जातीचं वर्गीकरण केलं जात आहे आणि भेदभाव निर्माण केला जातो, वर्गावर्गात भांडणं लावण्याचा प्रश्न प्रयत्न सरकार करत आहे आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की जे वंचित समाज आहेत त्यांचा विकास झालेला नाही, ते विकासाचे त्यांनी निर्मिती करावी. जसं मराठा समाजासाठी स्पेशल त्यांनी विकास विभाग निर्माण करावा, व्ही जे एन टीसाठी स्पेशल विकास विभाग निर्माण करावा. त्याचप्रमाणे अल्पसंख्याकाचा जो आहे त्या अल्पसंख्याकामधून बुद्धिस्ट आणि मुस्लिम यांच्यासाठी विकास विभाग त्यांनी निर्माण करावा. म्हणजे समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांच्या निधीची तरतूद जर केली तर हे वंचित समाज जे आहेत त्यांना त्या प्रमाणात त्यांचा विकासाच्या निधी त्यांना प्राप्त होईल आणि त्यांची प्रगती होईल. यासाठी या अधिवेशनामध्ये आम्ही सर्व शासनाच्या प्रतिनिधींना बोलावलेलं आहे आणि जर समजा आमच्या ह्या मागण्या ज्या आहेत हे शासन जर पूर्ण करणार नसेल तर यापूर्वीही आम्ही ठरवलं आहे, पदोन्नतीतील आरक्षणासाठी आम्ही सातत्याने लढा दिलेला आहे. दोनशे तीस संघटना आम्ही एकत्र आणलेल्या आहेत. नागपूरला एक लाखाचा मोर्चा काढलेला आहे, सरकारने त्याची दखल घेतलेली नाही. पण असं नव्हे, आम्ही सरकार बदलवू शकतो, सरकार स्थापती करू शकतो, ही ताकद आमच्या संघटनेमध्ये आहे.
पुढची भूमिका काय असणार तुमची? पुढची भूमिका काय असणार आहे? काय करणार आहात?
हीच आमची ही भूमिका आहे. जर सरकारने ऐकलं नाही तर सरकारला या मेमोरंडम आम्ही देणार आहोत. या मेमोरंडमवर त्यांनी कारवाई केली नाही तर या सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करायला आमच्या कर्मचाऱ्यांना आम्ही भाग पाडू.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.